ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा प्रशासक तर आत्ता आलंय गेल्या पाच वर्षामध्ये भाजपचा जर कारभार महापालिकेतलं पाहिलं तर झोनची सुद्धा निर्मिती झाली नाही त्यामुळं नागरिकांना नेमकं कुठं आपली तक्रार घेऊन जायची हे सुद्धा माहीत नाही किंवा ते ना त्याला ते ते सुद्धा आमच्या झोनमध्ये येत नाही तुमच्या झोनमध्ये येत नाही म्हणून त्यांना पाच वर्ष हाल सोचावे लागले आणि आता तर प्रशासक असल्यामुळं तर त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे पूर्वी नगरसेवकाच्या माध्यमातून काही कामं व्हायची कुठल्याही पक्षाचा जरी असला तर पण आता सुद्धा काही अधिकारी ऐकतसुद्धा नाहीत आणि त्यामुळं नागरिकांचे हाल होत चाललेले आहेत जे काय तीन या तीन वर्षातला जर जर बघितला तर प्रत्येक नगरसेवकाला कमीत कमी पाच पन्नास लाख रुपये निधी मिळाला असता आणि त्यांच्या माध्यमातून जी काही प्रश्न सुटली गेली असती तीसुद्धा आज थांबलेली आहे काही ठराविक लोकांच्या फक्त काम चालू आहे आणि सत्तेचा फक्त गैरवापर करून बोगस बिलं काढण्याचं चा काम चालू आहे काम न करता बिलं काढण्याचे प्रकार आहेत आणि ह्याची सगळी चौकशी खरं तर सी बी आयच्या मार्फत होण्याची गरज आहे त्याच्यातून लक्षात येईल की शासनाचासुद्धा निधी तोच आहे महापालिकेचा निधी तोच आहे आणि तुम्ही डी पी डी सीच्या माध्यमातून आलेला आलेला निधीसुद्धा तोच आहे असे अनेक प्रकरणं उघडकीला येतील सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी पक्ष भाजप यांनी किती मोठा भ्रष्टाचार केला हे लक्षात